नेहमी समाजकार्यात अग्रेसर असलेल्या गुरुवर्य डॉक्टर राखीताई मोरे यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. समाजसेवेच्या क्षेत्रात अपार कार्य करून समाजातील सर्व घटकांमध्ये आशेचा किरण निर्माण करणाऱ्या सम्यकधाम चॅरिटेबल ट्रस्टच्या संस्थापक अध्यक्षा गुरुवर्य श्रीमती डॉक्टर राखीताई मोरे यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. गुरुवर्य डॉक्टर राखीताई मोरे यांनी महिला वर्गाचे सशक्तीकरण, गरजू कुटुंबांना मदत, श्रवणवाणी, दिव्यांग मुले, ज्येष्ठ नागरिक, अनाथ व विधवा महिलांसाठी विविध उपक्रम राबवले आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली सम्यकधाम चॅरिटेबल ट्रस्टने विविध उपक्रम यशस्वीपणे राबवले. समाजात वंचित घटकांना न्याय आणि संधी मिळवून देण्यासाठी त्यांनी नेहमीच पुढाकार घेतला असून सेवा हीच खरी साधना या विचारांनी प्रेरित होऊन त्यांनी आयुष्य समाजकार्यासाठी वाहिले आहे. त्यांच्या कार्याची दखल घेत भक्त परिवार, सामाजिक संस्था, पदाधिकारी तसेच नागरिकांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छांचा वर्षाव केलाय. त्यांनी दिलेले योगदान हे पुढील पिढ्यांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.